नमस्कार, नगरी न्यूज लेटेस्टमध्ये आपलं स्वागत. निवडणुका जाहीर झाल्या की मुख्य उमेदवारांशिवाय इतरही अनेक इच्छुक उमेदवार आपल्याला दिसू लागतात. हे उमेदवार पडणार आहेत हे त्यांना स्वतःलाही माहीत असतं, पण दोन मुख्य उमेदवारांपैकी एकाच्या फायद्यासाठी आणि दुसऱ्याच्या मतांच्या माध्यमातून नुकसान करण्यासाठी अशी उमेदवारी केली जाते. अशा प्रकारे उभे राहिलेल्या उमेदवारांना उमेदवारीसाठी भरलेली अनामत रक्कम म्हणजे डिपॉझिटही वाचवता येत नाही. महाराष्ट्रापुरता विचार करायचा ठरल्यास लोकसभा निवडणुकीत आत्तापर्यंत जवळपास सहा हजारांहून अधिक उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. देशाचा विचार केल्यास एकोणीसशे बावन्नपासून आत्तापर्यंत बहात्तर हजारांहून अधिक उमेदवारांनी आपलं डिपॉझिट गमावलं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी हे डिपॉझिट पंचवीस हजार रुपये तर अनुसूचित जाती जमातीसाठी हीच रक्कम रुपये बारा हजार पाचशे इतकी आहे. पूर्वी ही रक्कम रुपये पाचशे आणि अडीचशे इतकी होती. आकड्यांचा हा खेळ महत्त्वाचा नाही, तर ज्या संसदेत देशाचे कायदे होतात, ज्या प्रतिनिधींद्वारे देश चालवला जातो ते निवडताना मतदारांनी सजग राहणं गरजेचं आहे. केवळ राजकारणातल्या डावपेचांसाठी निवडणुकीला उभं राहणाऱ्या उमेदवारांना ओळखणं आवश्यक आहे. आपलं मत योग्य व्यक्तीलाच देणं हे खऱ्या अर्थाने राष्ट्रीय कर्तव्य आहे, कारण आपण निवडलेला उमेदवार देशाची ध्येयधोरणे ठरवताना आपलं प्रतिनिधित्व करत असतो हे विसरता कामा नये. Nagari news latest, Ahmednagar.